जय महाराष्ट्र, जय शिवराय भावांनो. तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आता सध्या आहो आपल्या ग्राउंडवरतीच, गुरं चारत आहे. 4 वाजता गुरं घेऊन आलो होतो मी. तर याचं कारण असं आहे भाऊ की आता आपल्याला चालू करायचं उद्यापासून क्रिकेट, आणि क्रिकेटचा ग्राउंड याच्यावर जरा जरा खाया आहे. तर कसं मग हे खाया खाया जर का गेलं संपलं याच्यावरचं की मग आम्हाला ताणच नाही क्रिकेट खेळायचा. आता आज चाललेत ढोरं टामटूम पहाटच पप्पा घेऊन आले होते 12 वाजता, मग मी आलो आता 4 वाजता. तर आता गुरं चरत आहेत, बघून घ्या. हा आहे आपला कृष्णा, कृष्णा शेठ. पिल्लो पिल्लो पिल्लो, सगळ्यात क्यूट आहे गाईज आमचं हे पिल्लो, लयच क्यूट आहे हो हे पिल्लो. इकडे मा, इकडे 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 ना मग, इकडे ना. हे बघा कसं आहे पहा आमचं सोनलं चकुलं पिल्लो. ओय मा, ओय ओय, खतरनाक आहे गाईज. हा आमचा कृष्णा आहे, सर्वांचा लाडका आहे आमचा कृष्णा. ही आहे वृंदा, सगळ्यात खतरनाक आहे. मुंडकं एवढा हलवते, तिच्या जवळ गेलं आणि तिच्या तोंडाजवळ जर आता कृष्णाजवळ कसा घेऊन गेलो, तिच्या तोंडाजवळ जर माझं मुंडकं घेऊन गेलो मी तर ती फोडून टाकेल डोकं, एवढी खतरनाक काय आहे, काय सांगावं तुम्हाला. ही आहे आमची चंद्रा, तिचं नाव आहे चंद्रा असं. त्याचं कारण असं आहे गाईस की तिच्या डोक्यावर बघा चंद्राची कोर असल्यावानी आहे. चंद्रा खूप पळते बघा, हे बघा चंद्र आहे हिच्या डोक्यावरती, म्हणून हिचं नाव ठेवलं चंद्रा. ही आहे कृष्णाची माय. खूप जणांना माझे जे ब्लॉग बघतात माझे त्यांना माहिती असेल. ही आहे कृष्णाची आई. हा आहे आमचा बकासूर, बकासूर बैल. आला मा, काय काय पाहिजे? ओ दूध पितो मायचं, जा पी. तर हा आहे आमचा बकासूर बैल. बकासूर बकासूर शेठबद्दल सांगायचं म्हणलं तर बकासूर शेठ आमचे खूप रागीट स्वभावाचे आहेत. त्याचं म्हणणं आहे भाऊ आम्हाला एकांतात राहू द्या आणि आम्हाला मुकाट्याने चरू द्या. तर चला आमची तिसरी मेंबर म्हणजेच आमची तिसरी गाय, तर ही आहे आमची बांडी गाय. तर ही आहे आता सध्या प्रेग्नंट, 2-3 दिवसात ही पण जंजल. तर बघून घ्या. तर नवीन आमच्या घरात एक न्यू बॉर्न बेबी येणार आहे. तर बॉय असेल की गर्ल्स असेल तुम्हाला कळून जाईल. तुम्ही लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला कळून जाईल ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग तोच येणार आहे आपला की हिला काय झालं आहे. हा आहे आपल्या, याचं नाव आहे गठोडं.
याचं नाव गठुडं याचं कारण असं होतं की ते लहानपणी गठुड्यावानीच फुगलं होतं. तर याची माय आई जी लहानपणी मरून गेली होती याचा जन्म झाल्यावर, तर याला आम्ही आहे ना ती छोटी छोटी बॉटल राहते बघा गाईस, ती समोरून तिला असं भुंडल राहते, त्यांना दूध पाजू पाजू याला आम्ही वाटे लहानाचं मोठं केलं आहे. असं आहे आमचं गठुडं हे. तर चला नेक्स्ट मेंबर आपले आहेत. स्किप करू नका गाईज ब्लॉग. आणि जर तुम्हाला वाटत असेल काही ब्लॉगमध्ये हे हे कमी आहे तर तुम्ही बिनधास्त सांगा, आपण त्यावर आपण काम करू. क्लिअरिटीमध्ये जर कमतरता असेल तर सांगून टाका. क्लिअरिटी बी काहीतरी आपण करू प्रयोग, मी करतोच. फोन घेईन मी, जमलंच तर नवीन घ्यायचं आहे मला. तर सांगून टाका काय कमी आहे माझ्या ब्लॉगमध्ये, एक सजेशन म्हणून. तर हा आहे आपला कृष्णाचा जोडीदार. याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा, याचं नाव काय ठेवावं. हा भाऊ म्हणजे कृष्णावन नाही आहे, कोणाजवळ ठेवत नाही, याच्याजवळ गेलं की पळून जाते, असा आहे आमचा हा भाऊ. तर चला गाईस, आणि ह्या आपल्या आहेत तीन मसडी. ती चंद्रा, हिचं नाव आहे टपरी मसड, आणि ती पलीकडचीचं नावच नाही. तर असं आपलं संपूर्ण आहेत 10 ढोरं. कोठ्यावरती आहे पद्मा आणि राजा बैल आपले, आणि 2 वगार आहेत. टपरीचं एक वगार आणि चंद्राचं एक वगार. काही दिवसाबाद ही पण जंतल, हिला पण वगार होईल किंवा हल्ल्या होईल ते नंतर कळेल. तर गाईज ही आहे आमच्या संपूर्ण ढोराची इन्फॉर्मेशन. आणि सध्या आम्ही आहो, हे आमचं पडक आहे, हे आमचे शेजारी काका त्यांचं वावर आहे, आमचेच भावकीतले काका आहेत त्यांचं वावर आहे. पलीकड माझ्या पप्पाचे चुलत भाऊ त्यांचं वावर आहे, आणि हे आमचं आहे. तर असं आहे आपलं. तर तुम्ही ना काही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आणि काही चुकलं असेल तर माफ करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आत्तापुरतं बाय.